भारतीय राष्ट्रवादापुढचं किंवा भारताच्या वाटचालीपुढचं मुस्लिम प्रश्न हे एकमेव आव्हान नाही आहे, त्यापेक्षा आव्हानं खूप जास्त मोठी आहेत.
हम्म.
मुस्लिम प्रश्न हे आव्हान नाही आहे का? तर आहे.
हम्म.
ते काय आव्हान आहे? तर मुस्लिम समाजाची दृष्टी एकूण विकसित होणं, त्याच्यानंतर मुस्लिम समाजाचा ऐहिक अशा सगळ्या विकासाच्या तत्त्वज्ञानाशी परिचय होणं, त्यांची जुन्या गोष्टींमधून जोखडातून मुक्तता होणं आणि त्यांनी भारतीय नागरिक म्हणून इतर सर्व धर्मांच्या बरोबरीनेच वागणं किंवा स्वतःच्या धर्मप्रेरणा या दुय्यम मानून राष्ट्रप्रेरणा प्रमुख मानणं.
हम्म. हम्म.
म्हणजे माझा धर्म कोणता आहे किंवा माझ्या धर्माला काय हे एका अर्थाने दुय्यम आहे, राष्ट्रप्रथम असं ज्याला आपण म्हणतो ते त्याच्यामध्ये आहे.
हम्म.
आता मुस्लिम प्रश्नाचा तिढ्याला दोन तीन अंग आहेत. एक अंग आहे ते फाळणीचं अंग आहे.
हम्म.
फाळणी ही भारताच्या इतिहासातली एक अत्यंत महत्त्वाची, दुर्दैवी किंवा सखोल परिणाम करणारी जनमानसावर अशी घटना आहे. मला स्वतःला भारताची फाळणी झाली हे एका अर्थाने चांगलं वाटतं आणि भा-, फाळणी नावाचं वरदान असा मी लेखही लिहिला होता आणि त्याच्या मागची माझी एक काही तर्कसंगत अशी भूमिका आहे, ती आपण आता तूर्त बाजूला ठेवूया.
हम्म. हम्म.
पण मुस्लिमांचा प्रश्न म्हणजे काय आणि मुस्लिमांच्या प्रश्नाचा भारताला असलेला धोका किंवा भारताच्या वाटचालीतलं त्याचं स्थान म्हणजे काय, तर याच्यात दोन तीन गोष्टी येतात.
हम्म. हम्म. हम्म.
एक म्हणजे बहुपत्निकत्वाचा मुद्दा जो आता भारतामध्ये गेला आणि तिहेरी तलाक आता संपला, त्याच्यामुळे तो एक मुद्दा मिटला.
हम्म. हम्म.
मग पुढचा प्रश्न काय येतो, तर मुस्लिम समाजामध्ये वेगळ्या राष्ट्राची आकांक्षा भारतात आज शिल्लक आहे का आणि त्यासाठी काही चाललंय का, हालचाली चालल्यात का?
हम्म. हम्म.
तर आत्ता या क्षणी मला असं वाटतं की मुस्लिमांच्या अशा कोणत्याही संघटना अशा नाहीत की ज्या भारताची आता नव्याने फाळणी करू इच्छितात आणि भारताचे तुकडे पाडून आम्हाला वेगळं राष्ट्र वगैरे वगैरे नाही.
हम्म. हम्म.
तिसरा प्रश्न असा येतो की दहशतवादाचा मुद्दा येतो. आता दहशतवाद हा इस्लामी दहशतवादाचा धोका केवळ भारताला नाही आहे, तो सगळ्या जगाला आहे.
जगाला.
आणि इस्लाम इस्लामी दहशतवाद हा इस्लामी मूलतत्वातून मूलतत्ववादातून जन्माला आलेला आहे.
हम्म. हम्म.
तो मूलतत्ववाद जो आहे तो त्यांच्या धार्मिक तत्वज्ञानामध्ये आहे. ते धार्मिक तत्वज्ञान काही विशेष ग्रंथांवर किंवा विशेष शिकवणींवरती आधारित आहे.
हम्म.
अशी ती सगळी साखळी आहे. त्या साखळीवरती उपाय काय आहे, तर महाराष्ट्रामध्ये हमीद दलवाई यांनी स्थापन केलेला मुस्लिम सत्यशोधक समाजासारखे प्रयत्न वाढत राहणं, ऐहिक जीवनाशी मुस्लिम समाजाची ओळख होणं, ऐहिक यश मिळणं आणि आपल्या धार्मिक तत्त्वज्ञानाचा पुनर्विचार करण्याची मानसिक ताकद मुस्लिमांमध्ये येणं, मुस्लिम समाजात येणं, ती हिंदूंमध्ये पण येणं आवश्यक आहे.
समाज. हं. हं. हं.
हिंदूंमध्ये येत गेली. आपल्याला अनेक लोकांची नावं घे, दयानंद सरस्वती, विवेकानंदांपासून, अरविंदांपासून अशी मोठी नामावळी घेता येईल आपल्याला.
हं.
अशी मुस्लिमांमध्ये तयार होणं हा त्यातला एक महत्त्वाचा प्रश्न. आता हिंदू राष्ट्र भारत होणार का आणि त्याच्यात संघाची भूमिका काय असेल किंवा दृष्टी काय, असं जर बघितलं तर भारताच्या लोकसंख्येचं जे कॉम्पोजिशन आहे ते आपल्याला बदलता येणार नाही.
हं. हं.
आपल्या भारतामध्ये आज जी काही टक्केवारी मुस्लिमांची आहे, जी काही टक्केवारी जैनांची आहे, बौद्धांची आहे, ख्रिश्चनांची आहे, शिखांची आहे, पारशांची आहे, ही सगळी टक्केवारी अशीच्या अशी ठेवूनच आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे.
हं.
मुस्लिम भारतामध्ये समजा आज पंचवीस कोटी, तीस कोटी, चाळीस कोटी असतील तर ते तसेच चाळीस कोटीच राहणार आहेत.
हं.
त्यांना सोबत घेऊनच भारताला वाटचाल करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्ता पुढच्या काही दशकांमध्ये भारताला अखंड हिंदुस्थानाचा स्वप्नाचा विसर पडायला पाहिजे.
हं. हं.
भारत, पाकिस्तान, बांगलादेश, नेपाळ, भूतान, श्रीलंका, अफगाणिस्तान हे सगळे एकत्र येतील, हा सगळा एक प्रचंड मोठा भूभाग होईल आणि तो आमचा अखंड हिंदुस्थान असेल, या स्वप्नांना फारसा अर्थ नाही आहे. ज्याला रिअल पॉलिटिक्स म्हणतात त्याच्यामध्ये याला अर्थ नाही.
हं.
याचं कारण असं आहे की या सगळ्या लोकसंख्येचं कॉम्पोजिशन, त्यांचे आर्थिक प्रश्न, जगातल्या वेगवेगळ्या महासत्ता, त्यांचे असलेले प्रभाव, त्यांचे असलेले इंटरेस्ट, याच्यामध्ये भारत ताकदवान होणं, भारत शक्तिमान होणं ही त्यातली एक महत्त्वाची पूर्वअट आहे.
हं.
आणि त्याच्यामध्ये सर्वात जास्त हिंदूंची भूमिका असणार, कारण हिंदू ज्या देशात सर्वात जास्त आहेत. भारतीय संस्कृतीची आत्तापर्यंतची आलेली वाटचाल आपण कायम ठेवायची आणि भारतीय संस्कृतीमधली जी मूल्य आहेत आत्तापर्यंत जी महत्त्वाची टिकून राहिली आहेत, पण ज्यांचा काही वेळेला विसर पडतो, काही वेळेला ती मागे पडतात, ती पुन्हा आणणं आणि ती सगळ्या जगाला देणं हा त्याच्यावरचा एक व्यापक विचार आहे.
हं. हं.
त्याच्यामध्ये मुस्लिम पण आले, त्यात ख्रिश्चन पण आले आणि त्यात सगळे देश पण आले. म्हणजे पंतप्रधान मोदींनी भारतीय योगाचा जो दिवस जागतिक पातळीवरती केला, ते एका अर्थाने सॉफ्ट हिंदुत्वच आहे आणि ते जास्त आधुनिक काळाला रेलेव्हंट पण आहे.
हं. हं.
आता असं सॉफ्ट हिंदुत्व आणखीन कुठल्या मार्गाने जातं? ते आयुर्वेदाच्या माध्यमातून जातं. ते चार आश्रमांच्या म्हणजे एका अर्थाने तुम्ही वानप्रस्थ पिक स्वीकारणं किंवा पुढे संन्यास स्वीकारणं म्हणजे मुक्त होत जाणं, याचं भारतीय तत्वज्ञान जे आहे, भारतीय तत्वज्ञानाला जगामध्ये इतकं समृद्ध तत्वज्ञान फार कमी देशांकडे नाहीच आहे.
फिलॉसॉफी.
फार मोठं तत्वज्ञान आणि त्या तत्वज्ञानामध्ये वेगवेगळ्या धारा आहेत, ते काही एकाश्मा नाही आहे, मोनोलिथ नाही आहे. म्हणजे आपल्या हिंदुत्ववाद्यांमधल्या काही मंडळींना याचं पण आकलन होण्याची गरज आहे की भारताची परंपरा खूप वैविध्यपूर्ण आहे. त्या सगळ्या वैविध्यपूर्ण परंपरांचं जतन करणं, त्या वाढवणं, मला असं वाटतं हा कार्यक्रम आहे. मुस्लिम प्रश्न त्या अर्थाने आता भारतासमोर आहे का, म्हणजे फाळणीच्या वेळेला जसा होता तसा तसा आहे का, असा विचार एकदा करायला पाहिजे. दुसरं जे तू म्हणालास की मुस्लिमांना प्रवेश, तर आणीबाणीनंतर ज्या वेळेला Balasaheb Devrasांनी ज्या मुलाखती दिल्यात त्यात त्यांनी म्हणले की त्यात एका मुलाखतीत त्यांनी असं म्हणलं की मुस्लिमांवरती कुठे बंदी आहे संघामध्ये? ज्या मुस्लिम नागरिकाला किंवा मुलाला वाटतं संघामध्ये यावं त्यांनी यावं, सहभागी व्हावं, आमच्या कार्यक्रमांमध्ये यावं, प्रार्थना म्हणावी. आता या ज्या सगळ्या आमच्या आमच्या गोष्टी आणि आमच्या चौकटी आहेत त्या जर मान्य असतील तर संघात या येऊ नका असं कोणी मुस्लिमांना म्हणाले नाही, ते येऊ शकतात. म्हणजे ही मला असं वाटतं एका अर्थाने उदार भूमिका आहे. आता संघाच्या कोणत्या गोष्टी मुस्लिमांना आवडत नाहीत आणि मुस्लिमांच्या कोणत्या गोष्टी संघाला आवडत नाहीत असा एकदा जर विचार केला आणि त्या मांडल्या तर असं आहे की कोण भारतात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची पुण्यभू आणि पितृभू भारत असावी या अपेक्षेमध्ये काही चूक नाही आहे. आणि मला वाटतं एकोणीसशे सत्याहत्तर एकाहत्तरच्या लढाईमध्ये किंवा पुढच्या लढाईमध्ये भारतीय सैन्याने स्वतःचा सेक्युलर बाणा टिकवून पाकिस्तानवरती विजय मिळवला. एक बारीकसा आणखी याच्यात मुद्दा मांडतो, ते म्हणजे स्वातंत्र्यापासून स्वातंत्र्यानंतर भारत, बांगलादेश आणि पाकिस्तान या तीन देशांची झालेली वाटचाल आणि जर त्यांची तुलना केली तर मला असं वाटतं बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि वेगवेगळ्या धर्मांच्या ज्या आग्रह करणारे जे आहेत लोक आणि किंवा ज्या संघटना आहेत त्यांनी पण पाकिस्तानच्या वाटचालीकडे एकदा जरा बघावं, म्हणजे त्यांना पण अनेक बाबतीत नवी दृष्टी मिळेल.
अंदाजे.